नमस्कार मित्रांनो, AKTech मराठीवर तुमचं एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, Mukhyamantri Majhi Ladaki Bahin Yojana या योजनेची वेबसाईटही आज वर्किंग करत नाही आहे. तुम्ही तर बघू शकता, लाडकी लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in scheme registration. मित्रांनो, आज ही वेबसाईटही काम करत नाही आहे. मित्रांनो, will be back सून म्हणताय की लवकरच आम्ही परत येऊ. तर मित्रांनो, वेबसाईटवरती पण अर्ज भरला जात नाही आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ॲपवरती पण लॉग इन होत नाही आहे. मित्रांनो, ब ज्या दिवसापासून ही वेबसाईट त्यांनी लॉन्च केलेली आहे, ज्या दिवसापासून त्यांनी वेबसाईट चालू केली होती, त्या दिवसापासून बरेचसे प्रॉब्लेम वेबसाईटच्या पोर्टलवरती येऊ राहिले. तुम्ही तर बघितलं असेल किंवा लॉग इनला पण इनव्हॅलिड ओ टी पी दाखवत होतं किंवा ए पी आय असं ओ टी पी असं एरर येत होतं. ओ टी पी टाकल्यानंतर, आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्ही पुढच्या स्टेपला गेल्यानंतर ओ टी पी यायला पण ते उशीर घेत होतं. नंतर काही दिवसांनी ओ टी पी वगैरे लॉग इन व्हायचं, इन्फॉर्मेशन भरली, पण डॉक्युमेंट अपलोड होत नव्हते. तर मित्रांनो, बऱ्याचशा अडचणी होत्या ह्या वेबसाईटवरती, म्हणून त्यांनी ही वेबसाईटवरती काही ती महिलांना फॉर्म भरायला काहीतरी त्रुटी येत होत्या भरपूर, त्यासाठी यांनी वेबसाईटवरती काहीतरी काम सुरू केलेलं दिसतंय की लवकरच मला असं वाटतं की वेबसाईट चालू होईल. मित्रांनो, जशी वेबसाईट चालू झाली की मी एक व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून देईल. तर सध्या तरी मित्रांनो, तुम्ही एकच पर्याय आहे तुमच्याकडे की तुमच्याकडनं जेवढं होईल तेवढं ऑफलाईन फॉर्म तुम्ही जमा करून देऊ शकता, कारण की ते ऑफलाईन फॉर्म तुम्ही जमा जरी केले तरी ते ऑनलाईन भरणारच आहेत, पण तुम्ही एक ते जमा करून देऊ शकता. तर साईट आणि साईट आणि ॲप पूर्णपणे बंद आहे मित्रांनो. जसंही वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन चालू होईल तसंच आपल्या AKTech Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला काही अडचण येत असतील, अजून काही प्रॉब्लेम येत असतील, ॲप्लिकेशन अप्रूव्ह झाले किंवा रिजेक्ट झाले याविषयी पण तुम्हाला नवीन व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आपण योजनाविषयी आणि जॉबविषयी आणि ऑनलाईन अर्निंगविषयी व्हिडिओ आपल्या AKTech Marathi या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा. लवकरच वेबसाईट चालू झाल्यावरती तुम्हाला आपला एक यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ मिळून जाईल. सध्या तुम्ही फक्त एकच ऑप्शन आहे मित्रांनो तुमचा की तुम्ही फक्त ऑफलाईन आणि ऑफलाईनच ॲप्लिकेशन भरू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन भरायचं असेल तर थोडं तुम्हाला वेट करायला थोडा वेळ द्यावा लागेल वेबसाईट चालू व्हायला. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या AKTech Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, thanks, जय हिंद, धन्यवाद.